करण्यात पोलिसांची सर्वात मोठी भूमिका राहिलेली आहे. पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल यांच्या नेतृत्वात खरं तर पाच डीसीपींनी हा किल्ला लढवलेला आहे. मात्र यामध्ये एक डीसीपी जे आहे निकेतन कदम हे स्वतः जखमी झालेले आहे. खरं तर या जिगरबाज अधिकाऱ्याचं सांगायचं झालं तर शंभर लोकांच्या मध्ये हातात ज्यांच्या शस्त्र होते त्या ठिकाणी फक्त एक डीसीपी स्वतःच्या हातात एक काठी घेऊन आपल्या टीमला वाचवण्यासाठी कसा लढला, जीवाची पर्वा कुठलीही न करता तो स्वतः लढत राहिला, कारण टीम कुठंतरी ट्रॅप झाली होती. शंभर लोकांचा मॉब होता आणि या सगळ्यापासून वाचवत असताना त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, हातावर कुऱ्हाड खाल्ली तरी आपल्या टीमला वाचवलं. हे सगळे जे आहे डीसीपी निकेतन कदम आपल्यासमोर आहे. सर, खरं तर जिगरबाज तुम्हाला म्हटलं पाहिजे, पोलीस सिंह म्हटलं जाते, मात्र तुम्ही काल खरी कामगिरी केली आहे. शंभर लोक मॉब होता, तुमची टीम वाचवण्यासाठी तुम्ही कसे प्रयत्न केले?
नक्कीच मी असं तर असं म्हणेल की पूर्ण नागपूर पोलिसांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलेले. सर्व नागपूर पोलीस जिगरबाज आहे, कारण काल ज्या परिस्थिती ज्या परिस्थितीत सर्वजण तिथे होते, सर्व दिशांकडून दगड येत होते आणि आपले बरेच त्याच्यात अधिकारी अंमलदार देखील इन जखमी झालेले आहेत. परंतु ती जी परिस्थिती होती त्याच्यामध्ये माझी एक टीम एका ठिकाणी अडकलेली होती आणि तिथे छोट्या छोट्या अरुंद लेन्स असल्यामुळे अचानक शंभर लोकांचा मॉब तिथे आला आणि ते त्यांच्याकडे शस्त्र देखील होते, पेट्रोलच्या बॉटल्स देखील दिसत होत्या, हातात मशाल देखील दिसत होती त्यांच्या. तर मग मला त्यावेळेस असं वाटलं की आत्ता जर यांना आपण मागे केलं नाही तर आपल्या टीमसोबतही काहीही होऊ शकतं. त्यामुळे मी तिथे माझ्याकडे लाठी आणि लाठी आणि हेल्मेट होतं, त्याचा वापर करून मी त्यांना मागे ढकलण्याचा प्रयत्न देखील केला. परंतु त्याच्यातल्या एका इस्माकडे कुऱ्हाड होती, त्याने पुढे येऊन त्या कुऱ्हाडीचा वार केला. मग तो पकडण्यात एक डीप इंजरी देखील झालेली आहे. परंतु आमची पूर्ण टीम तिथून सुखरूपप्रमाणे निघाली देखील. परंतु मी असंच म्हणेल की सर्व नागपूर पोलिसांच्या टीमने खूप चांगल्या प्रकारे एफर्ट्स घेतले आणि आत्ता संपूर्ण परिस्थिती आपल्या नियंत्रणात आहे.
सर, खरं तर ज्या ठिकाणी तुम्ही काल गेले होते मोठ्या प्रमाणात मॉब होता आणि शस्त्र होते खरं तर त्यांच्या हातात, तुमच्या हातात फक्त काठ्या होत्या आणि अंधार होता. तुमच्या नशिबी तिथं गल्लीबोळ्या होत्या, जे लोक तुमच्यावर कुठून वार करत होते हे दिसत नव्हतं, घराच्या वरून वार होत होते. तुमची किती लोकांची टीम जी होती तिथं ट्रॅप झाली होती आणि शंभर लोकांमधून तुम्ही एका काडीच्या भरोश्यावर कसं वाचवलं?
आमचे बारा लोकांची टीम होती. एका घरात सर्च करत होतो आम्ही, कारण हे स्टोन दगडफेक करून जाऊन लपणारे लोक तिथे बसलेले होते. तर ते बारा जण आत होते आणि हे शंभर जण आले. तर त्यावेळेस एकच ऑप्शन होता की तिथून पळून जायचं तर विषयच नव्हता. आमच्या महाराष्ट्र पोलिसांचे ते एक सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, आम्ही शेवटपर्यंत लढत असतो चांगल्यासाठी. तर तिथे माझ्याकडे जरी लाठी होती परंतु मी मोठ्या मोठ्याने ओरडून त्यांना मागे ढकलण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात अनफॉर्च्युनेटली एकाकडे ते कुऱ्हाड असल्यामुळे त्याने पुढे येऊन वार देखील केला, परंतु सर्वजण आम्ही सुखरूप बाहेर पडलो त्यात.
सर, का आयोग ज्या पद्धतीने पालकमंत्र्यांनी भेट दिली त्यांनी सांगितलं ती कुऱ्हाड थोडक्यात वाचली म्हणून तुमचा हातही बचावला, कारण ती आणखी जर झाली असती तर त्यामुळे हातही तुमचा गमावा लागला असता, जीवही कदाचित गमावला असता.
अगदी बरोबर आहे. त्यावेळेस ती ॲक्च्युली लाईफ ऑर डेथ तशीच सिच्युएशन त्यावेळेस होती की तुम्हाला माहिती नव्हतं, इतके लोक तुमच्या समोर आहेत, काहीही होऊ शकत होतं. परंतु आपण जसं म्हणतो की आपलं लक देखील कुठेतरी काम करत असतं अशा वेळेस, तर तसंच म्हणेल मी की एवढं मोठा इन्सिडेंट झाला तरी मेजर काही असं झालं नाही.
ज्या पद्धतीने सर तुम्ही आतमध्ये सर्चिंग सुरू होती, सगळीकडे त्या सर्चिंग सुरू होती, अंधार होता, गोटमार होत होती, कशी सगळी परिस्थिती होती आणि तुम्हाला काय डोळ्यासमोर येत होतं काय? कारण या सगळ्यामध्ये एक विशेष म्हणजे फक्त पोलीसच जखमी झाले ना मारेकरी झाले ना आंदोलक झाले.
तर आमच्यासमोर तर एकच महत्त्वाचा उद्देश होता, आम सी पी सरांचा स्पष्ट आदेश होता की आपल्याला कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवायचं आहे
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि कुणालाही अवाजवी कुठल्याही प्रकारची जखम होता कामा नये. जे प्रोटेस्टर्स होते त्याच्यामध्ये आम्ही अगदी त्या पद्धतीने माफक स्वरूपात बळाचा वापर करण्याचा प्रयत्न केला आणि पुन्हा कायदा आणि सुव्यवस्था कशी राखता येईल तो प्रयत्न करत होतो. आमच्या सर्व टीम्स आपण जसं सांगितलं तर बिल्डिंग्सवरून देखील स्टोन्स पेल्टिंग केली जात होती, वरून काचेच्या बाटल्या देखील फेकल्या जात होत्या खाली. अशा परिस्थितीत देखील नागपूर पोलिसांनी, एस आर पी एफ पोलिसांनी अगदी पुढे जाऊन ह्या सर्व परिस्थितीवर नियंत्रण मिळवलेलं आहे.
सर, खरं तर तुमचा झोन फाईव्ह आहे, ज्या पद्धतीने घटना घडली झोन तीन मध्ये घडली होती, कशा पद्धतीनं सगळ्यांनी म्हणजे पोलिसांनी एकजुटीची काय ताकद असते ना काठीची काय ताकद असते ही दाखवली.
अगदी बरोबर. अशा वेळेस जेव्हा असे कायदा आणि सुव्यवस्थेची मोठी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस नागपूर पोलीस एक टीम म्हणून काम करत असते. असं कुणाला बोलवण्याची आवश्यकता नाही, सर्व सिनियर अधिकारी तात्काळ त्या जागेवर पोहोचत असतात. अगदी त्याप्रमाणेच काल एक उत्तम उदाहरण आहे, सर्व सिनियर ऑफिसर्स तिथं पोहोचले आणि प्रत्येकाने एक वेगवेगळ्या दिशेने टीम्स लीड केल्या आणि तुम्ही बघतच आहात की आज शहरात शांतता देखील आपण प्रस्थापित केलेली आहे.
सर, जाळपोळ सुरू असताना अंधार होता, त्यामुळे लोकांचे गोटमार जेव्हा होत होती तेव्हा कुठेतरी भीती होती, अनेकदा मागं यावं लागत होतं, पुढे जावं लागत होतं, मागं यावं लागत होतं, अशा पद्धतीचं एक ट्रॅक करून व्यवस्थित पद्धतीने हँडल केलेलं आहे.
अगदी बरोबर. तिथे सर्वात मोठं चॅलेंज जे होतं ते तिथली टोपोग्राफी होती. अगदी छोट्या छोट्या लेन्स होत्या आणि वरून देखील स्टोन पेल्टिंग होत होती, पण त्याच्यामध्ये देखील आम्ही सगळ्या गोष्टींचा चांगल्या पद्धतीने वापर केला. एकतर आम्ही आमचं शो ऑफ स्ट्रेंथ की आम्ही जास्त प्रमाणात आहोत असं त्या असामाजिक तत्वांना कसं मेसेज जाईल तो प्रयत्न केला, पी ए सिस्टमचा वापर केला. त्याच्यानंतर आम्ही आश्रयगृहाच्या नळकांड्यांचा देखील चांगल्या पद्धतीने वापर केला आणि अगदी हळूहळू वीस पाऊल पुढे जाऊन दहा पाऊल मागे येणं अशा पद्धतीने आम्ही ॲडव्हान्स करत पूर्ण परिस्थितीवर कंट्रोल मिळवला.
सर, तुमचे सहकारी डीसीपी सुद्धा शशिकांत सर आहे, मदने साहेब आहे, चांडक साहेब आहे, ह्या सगळे जखमी झाले आणि तरी किल्ला रात्रभर लढवत राहिला.
मी अगदी तुम्हाला पहिलंच वाक्य सांगितलं की बरेच अधिकारी आणि अंमलदार याच्यामध्ये जखमी झालेले आहेत. डी सी पी ट्रॅफिकचे जे चांडक.